साधारणतः 5वी ते 10वीमध्ये मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्त आहे. शिवण यंत्र, शिवण क्लास, ब्युटी पार्लर्स या सगळ्या गोष्टी टाटा फ्रीमध्ये महिलांना शिकवत आहे. आदिवासी दिन आम्ही साजरा केला, अगदी 3-4 तास सगळ्या मुली हॉलमध्ये नाचत होत्या त्यांच्या गाण्यावरती. सगळ्या मुली होती, मुलं मात्र लाजून कोपऱ्यामध्ये बसले होते. एवढे हा भाग दऱ्याखोऱ्यांचा आहे. मी मगाशी सांगितलं पाऊस जास्त असल्यामुळे चिकट भाग झालेला आहे आणि या चिकट भागामध्ये माहिती नसल्यामुळे खाली कातळ आहेत, कातळ म्हणजे अगदी खडक आहेत मोठे मोठे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट आता सध्या रील्सची आहे, जी तरुण मंडळी अगदी बेभान होऊन, कारण घरातनं आलेले असतात, त्यांना माहित नाही, आई वडिलांना माहित नाही पोरगा कुठे, बियरचे दुकानं असतात, दारू ढोसतात आणि फिरायला लागतात. आणि रील्सच्या स्थानिक लोक सांगतात तिथं जाऊ नको, दरी आहे. त्यामुळे या भागात आल्यानंतर स्थानिक लोकांची ऐका, स्थानिक लोकांचं काय म्हणणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं आनंद घ्या, आसुरी आनंद घेऊ नका. हा, महिलांचं जीवन काय इथे सरांनी प्रश्न विचारला. नॉर्मली एक आहे की इथे स्टार्ट करू. माझ्याकडे माझ्या शाळेत सुद्धा साधारणतः 5वी ते 10वीमध्ये मुलींची संख्या मुलांपेक्षा जास्त आहे आणि इथे मुलांपेक्षा मुली जास्त शिकतात. इथे या सगळ्या बायका शेतातली कामं असो, घरकामं असो किंवा लग्न समारंभ असो किंवा सार्वजनिक कार्यक्रम असो, सगळ्यात पुढे महिला असतात. अगदी जेवण वाढण्यापासून, जेवण बनवण्यापासून ते सगळ्या गोष्टी करण्यापर्यंत महिला पुढे आहेत. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, सगळ्यात जास्त शिक्षण महिला घेतात. माझ्याकडे अशा काही विद्यार्थिनी आहेत की ज्या पहिल्या शाळेत जात नव्हत्या, आता 10वी झाल्यानंतर पुढे 11वी 12वी कॉलेजला वगैरे जातात आणि सगळं कुटुंबाची व्यवस्था महिलाच एकट्या करतात. म्हणजे सगळा जो प्रमुख स्रोत आहे, म्हणजे फक्त जे जेंट्स लोक आहेत ते कुठे कामाला जातात वगैरे, पण सगळं अर्थार्जन किंवा सगळे आर्थिक व्यवहार महिलाच बघतात. आणि महिला सगळे कार्यक्रम सुद्धा, म्हणजे माझ्याकडे जर शाळेमध्ये हे लावलं, पालक मीटिंग लावली तर सगळ्या महिलाच असतील. माझ्याकडे जर तुम्ही पालक शिक्षक संघ स्थापन करायचा आहे, माता पालक संघ, माता पालकमध्ये सगळ्या महिलाच असतात, पालक शिक्षकमध्ये पण सुद्धा सगळ्या महिला, आणि दाखले न्यायला येतात ते पण महिलाच, मुलांना शिक्षण असते शाळेत सोडायला ते पण महिलाच. म्हणजे महिलांचं इथे जास्त, हा, आणि महिलांकडे सगळ्यात जास्त हे आहे इथे.
आपल्याला जेवायला देतात ते पण कुलकर्णी तेच आहेत.
आणि पहिल्यापासून डेअरिंग आहे त्यांच्यामध्ये, अगदी सगळं घर गाडा सांभाळून.
आणि आमच्यासोबत पण लेडीज जास्त आहेत.
हा
तर मग इथं असं महिलांच्या बाबतीत मेडिकल इश्यू वगैरे होतात का जास्त?
नाही ना, तसं काही आपल्याकडे NGO भरपूर आहेत. जसं टाटा पॉवर कंपनी आहे, त्या टाटा पॉवर कंपनीने आपल्या मुलींसाठी शाळेमध्ये आणि महिलांसाठी खूप चांगल्या योजना राबवल्यात. जसं की त्याचा एक पार्ट सांगतो, शिवण यंत्र, शिवण क्लास, ब्युटी पार्लर्स या सगळ्या गोष्टी टाटा फ्रीमध्ये महिलांना शिकवत आहे. शाळेमध्ये काही बाहेरचे काही होतकरू माणसं आहेत, जसे इथं शेलार मामा म्हणून आहेत, अगदी 65, 60, 65 वर्षाचा किंवा 70 वर्षाचा माणूस आहे शेलार मामा, पण अगदी जवान. त्या माणसाचं एवढं वैशिष्ट्य चांगलं आहे की फार वर्षापासून ते देवकुंडला पहिल्यापासून जातात येतात. देवकुंडमध्ये जी माणसं पडले तर रेस्क्यू करण्याचं शेलार मामा काम करतात आणि सगळ्या भारतामध्ये आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्या माणसाची ख्याती आहे. त्या शेलार मामांनी आपल्या या मुलींसाठी शाळेमध्ये सॅनिटरी नॅपकिनचं एक मशीनच बसवलंय. म्हणजे आता माझ्याकडे ज्या मुली आहेत, आता तुम्ही सगळे आता मॅच्युअर आहात, सांगायला मला लाज वाटत नाही आणि मी पण एक शिक्षक आहे, मलाही 2 मुली आहेत. माझ्याकडे वार्षिक परीक्षेच्या वेळेस आदिवासी मुलगी पिरियड आले पण सांगू शकत नव्हती आणि ती जागेवरती डोकं ठेवून बेंचवरती बसलेली आहे, काही समजेना काय नाही. मॅडमने बोलवलं, सर काहीतरी होतं या मुलीला. मी म्हणलं बाळा उठ, ती उठत नव्हती. ज्यावेळी त्याला उठवलं तर ते बेंच माखला होता रक्ताने. मग बाकीच्या मुली तिथे बसेनात, त्या मुलीला माझ्या स्टाफरूममध्ये बसवलं, ओलं फडकं घेतलं, मी स्वतःने बेंच पुसला, बाकीच्या मुलींना बसवलं, त्या मुलीला घरी नेऊन सोडलं. तिच्या आईला त्यांना सांगितलं की मुलीला जर अगोदर माहीत होतं की कंबर दुखते वगैरे, पोटात दुखतं, ओटीपोटी दुखते, मग कशाला तुम्ही शाळेत पाठवताय? अशा काही मुलींसाठी की ज्यांना मासिक पाळीच्या बाबतीत काही नॉलेज नसतं किंवा काही समजत नाही, त्यांच्यासाठी आम्ही कार्यक्रम वगैरे शाळेमध्ये घेतो, मशीन लावलेली आहे, जनजागृती करतो. म्हणजे ह्या सुद्धा ॲक्टिव्हिटी शाळेच्या माध्यमातून. आणि शाळा हे माध्यम म्हणजे मेन सेंटर आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं 12-13 वाड्या वस्तीवर माझ्याकडे मुलं मुली येतात शाळेमध्ये आणि ते शाळा ही केंद्र आहे. त्यामुळे आम्ही शाळेमध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स नेहमी राबवत असतो आणि सगळ्या प्रोग्राम्समध्ये मुलींचा सक्रिय सहभाग असतो. आणि कालच आदिवासी दिन आम्ही साजरा केला, अगदी 3-4 तास सगळ्या मुली हॉलमध्ये नाचत होत्या त्यांच्या गाण्यावरती, सगळ्या मुली होती, मुलं मात्र लाजून कोपऱ्यामध्ये बसले होते. <laughs> एवढ्या मुली सक्षम आहेत इकडे. ठीक आहे.
या
काही प्रश्न आहे का?
आणखीन एक सर्वांचा मनातला प्रश्न असतं, निसर्ग पर्यटन करताना या ठिकाणी अपघात होतात का? जसं देवकुंडला परवा घटना घडली, काय काळजी घ्यायला पाहिजे?
काय काळजी घ्यायला पाहिजे?
हा, मुळात मी एक फेसबुकला 7 मिनिटाचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतरच एक 8-15 दिवसातच 2 घटना झाल्या, देवकुंड आणि कुंभे वॉटरफॉलला, जी रील्स करण्याच्या नादात ती मुलगी पडली. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून आलेलात, आपल्याला ज्या भागाची माहिती नसते, तुम्हाला 10-15 मिनिटापूर्वी मुंडे सर काय माहीत नव्हता. ज्यावेळेस आपण म्हणतो ना चमत्कार घातल्याशिवाय नमस्कार, चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार घालत नाही. नॉलेज हे एका दिवसात मिळत नसतं, नॉलेज मिळवायला बरीच वर्ष घासावी लागतात, काळ्याची पांढरी होतात, मग तिथे पुन्हा ते लावू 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 काळं करावं लागतं. म्हणजे मी सुद्धा हे काळं करून आलो आहे, कारण आता दिसायला तर छान दिसलं पाहिजे. तर इथे अपघात का होतात? आपण ज्या भागामध्ये राहतोय त्या भागामध्ये थोडं जिम करून, थोडं सकाळी मॉर्निंग वॉक करून, काय करून, पैलवानकी करून आपल्याला वाटतं की हे भाग काहीच काय, आम्ही तिकडे एवढे बजरंगबली आहोत आणि इथं आम्हाला काय होतंय. हा भाग दऱ्याखोऱ्यांचा आहे. मी मगाशी सांगितलं पाऊस जास्त असल्यामुळे चिकट भाग झालेला आहे आणि या चिकट भागामध्ये माहिती नसल्यामुळे खाली कातळ आहेत, कातळ म्हणजे अगदी खडक आहेत मोठे मोठे, पाय सटकला, पडला आणि इथे आल्यानंतर हा भाग आणि अवतीभोवतीचा परिसर पाहून एवढं पर्यटन छान वाटतं की अरे काय करून काय नाही, किती नाचून किती नाही, एवढा म्हणजे मजा येते, उल्हास येतो. आणि या उल्हासाच्या नादामध्ये काय करतो माणूस, पाय सटकतो, पडतो, डोक्याला लागतं, गंभीर जखमा होतात, हात तुटतो, पाय फुटतो, कानावरती किंवा इथे फटका बसल्यावरती बहिरेपणा येतो. आणि सगळ्यात वाईट गोष्ट आता सध्या रील्सची आहे, जी तरुण मंडळी अगदी बेभान होऊन, कारण घरातनं आलेले असतात, त्यांना माहीत नाही, आई वडिलांना माहीत नाही पोरगा कुठे, बियरचे दुकानं असतात, दारू ढोसतात आणि फिरायला लागतात. आणि रील्सच्या स्थानिक लोक सांगतात तिथं जाऊ नको, दरी आहे, हे चल रे बाजूला, आडवा. मग अशा दुर्घटना घडतात. त्याला कारण आहे या भौगोलिक माहिती नाही आहे भागाची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या भागात आल्यानंतर आपल्या अवतीभोवती कोण नसतं, आपल्या जवळचं कोण नसतं, म्हणून आपण मद्यपान करायचा प्रयत्न करतो. तिसरी गोष्ट, आपल्या भागात एवढा छान निसर्ग बघायला मिळत नाही. आता इथं बसल्यानंतर 10 मिनिटात तुम्हाला इथे ढग दिसत होते, आता अजिबात दिसणार नाहीत. आणखीन 15 मिनिटांनी पाऊस धो धो कोसळेल. मग अशीच मॅडम म्हणल्या, मला माहित होतं सकाळी पाऊस भरपूर येणार आहे. मी तुम्हाला सांगतो ना, मी तर 17 वर्ष कंप्लीट केली, ह्या भागाचा मला 17 वर्षाचा अंदाज आणखीन आलेला नाही. ज्यावेळेस पक्षी सकाळी ओरडा लागतात त्यावेळेस पाऊस कमी आहे ही धारणा आहे माझी. आणि पक्षी ज्यावेळेस ओरडत नाही त्यावेळेस समजायचं की आज पाऊस भरपूर आहे. त्यामुळे या भागात आल्यानंतर स्थानिक लोकांची ऐका, स्थानिक लोकांचं काय म्हणणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं आनंद घ्या, आसुरी आनंद घेऊ नका. आनंद घेणे आणि आसुरी आनंद घेणे यात फरक आहे. आरडणे, ओरडणे, खिंचाळणे, बोलणे हे ह्याच्यामुळे काय होतं, स्थानिक जे पक्षी असतात त्या पक्ष्यांना त्रास होतो. आता काही पिल्लं बाहेर पडण्याच्या हे गरड्यातून. सगळ्यात महत्त्वाचे, सरांनी मगाशी विचारलं, सर साप दिसतात का? आपण जिथे बसलोय हे पाण्याचे डबकं आहे का, ह्या पाण्याच्या डबक्यामध्ये बेडकाची पिल्लं लहानाची मोठी होतात. अगदी कधी फिरायला आलो ना तर बेडकाची पिल्लची पिल्लं त्यात दिसतात. म्हणजे एवढी बायोडायव्हर्सिटी इथे आहे. इथं बसलो तर रात्रीच्या वेळेस बिबटे येऊन इथं निवांत बसलेले असतात, कारण हा भाग पाऊस कमी झाला की गरम होतो, कारण खाली डांबर आहे, कधी कधी बिबटे येऊन बसतात. तर या भागामध्ये आल्यानंतर ते महत्त्वाचं टाळा की स्थानिक लोकलला माणसांना विचारा, तिला काय सांगते ते ऐका आणि अतिरेक करू नका, सगळ्यात महत्त्वाचे.
गाईड घ्या.
ठीक आहे.